मूल येथील बेलदार समाज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे कर्मवीर दादासाहेब कन्नमवार यांची एकशे पंचवीसवी जयंती सोहळा दहा जानेवारीला पार पडला. दादासाहेब कन्नमवार यांच्या जयंतीचे औचित्य साधून बेलदार समाज भवनापासून मासा कन्नमवार सभागृहापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. समारंभाचे उद्घाटन डॉक्टर मनोहरराव मुद्देशवार यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय कारगिरवार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुभाष रेडीवार, प्राध्यापक मारोतराव पुल्लावार आदी उपस्थित होते. याप्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रम, इयत्ता दहावी बारावीमधील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, सेवानिवृत्त कर्मचारी तथा डॉक्टर वैशाली बेजलवार व नायब तहसीलदार विकास जिडगेलवार यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन समाजभूषण गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
स्वर्गीय मासा कन्नमवार यांचा जयंती सोहळा बेलदार समाज संघटना मूलच्या वतीने भव्य स्वरूपात सादर करण्यात आला. सकाळी समाज भवन मूल येथून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर कन्नमवार सभागृह इथे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर विद्यार्थ्यांचा सत्कार, सेवानिवृत्त सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार हा पूर्ण कार्यक्रम दिवसभर घेण्यात आला. समाज बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात या कार्यात मोठ्या उत्साहानं, हिरिरीनं भाग घेतला आणि त्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम बेलदार समाज संघटना मूल, युवा टीम, महिला टीम यांच्या माध्यमातून आम्ही करण्यास यशस्वी झालो. यापुढे सुद्धा आम्ही समाज बांधव अनेक कार्यक्रम वर्षभरात घेऊन समाजाला एक नवीन दिशा देण्याचं कार्य आम आम्ही करत राहू.